हॅलो, नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता मी रेडी झाली आहे आणि आता आम्ही निघालोय लोणारवाडीच्या.
आम्ही निघालोय लोणावळ्याच्या बहिणीच्या इथे. खूप मोठी त्यांच्या गावाला आज दिंडी येणार आहे आणि खूप बघण्यासारखी आहे. का असं वाटतं कधी वर्ष येईल आणि कधी परत आपण दिंडीला बघू. इतकी इतकी मजा असते आणि खूप भारी असतात. देव बघितल्यावर तर इतकं मन प्रसन्न होतं.
तर आता दोन वाजले, घरातलं आवरले आणि आता मम्मी ही आता निघाली आहे, मीही आणि दीदी पण निघालोय. आता सौरभ पण मम्मी निघते पुढं, आम्हीही जातो. सगळेजण पूर्ण फॅमिली आता मावशीच्या घरी येतील, कारण ह्या दिवसाची सगळेजण आतुरतेने वाट बघतात. तर चला, मस्त यात्रा होते, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
मावशी आली?
बाय दीदी.
मावशी नाही का?
नाही.
मावशीला आणायला काका गेले, आंबे येत असल. आंबे आणणार आहे का?
तुम्ही कशाने आल्या?
रिक्षा.
छान, कसं वाटतं?
चल बरं पोळ्याला बस. चाल आता प्रियंका पोळ्या करणार आहे. खूप छान.
करेल मी पोळ्या, मला येतात पुरणाच्या पोळ्या येतात.
चाल बरं बस बाहेर सध्या एक फडकं दे माक.
फडकं दिलतं ना मला.
काय ना उरकणार नाही त्या पाच.
आलास तू?
असं गोळा घेतला तरी.
आजी काय कोरड्या काढते का? दीदीचा आराम आहे.
आता आपला व्हिडिओ काढू राहिली का?
दीदीचा आराम नाही, दीदीचा सकाळपासून आता काय सांगू तुम्हाला दीदीचं.
बाई, आता तुम्ही मोबाईल घेऊन शॉर्ट करा, आम्ही कुठे तळतोय.
कोरडाई करताय का? तळते. चला तळा तळा मस्त. मला वाटतं इथूनच खडकीतून समजलं होतं काय तळत ती.
हा? अगं लाईटी नाही आमच्याकडं, लाईटी गेले. अंदाज दिसतंय ना?
नाही, एवढं काही नाही.
चटका बस.
मस्त लाईट येईल ना पण.
येईल मग बाई, कधी येते सांगता नाही.
तुम तिथं आता लय भारी केलं का तिथं माणसांना बसायला.
हा मग.
जवळच तिथे.
हा ना, आता आली मी मावशीच्या घरी, स्वयंपाकाला लागलाय सगळं काही. मामी सकाळपासून आलेल्या आहे, पुरणाच्या पोळ्या करताय.
आमच्या मंदिरातल्या देऊन झालंय, मंदिरातल्या देऊन झालंय, आता घरातल्या चालू आहे संध्याकाळची तयारी.
देऊन झाल्या? ओके, करा करा, मस्त करा, मी करते. चला पुरणाच्या पोळ्या आता.
चला बरं तुम्ही ह्या याचा करून बघा, याचा
तर गेल्यानंतर मी पुरणपोळी करायला बसले. मम्मी एका साईडला आहे ना जाडे वगैरे करून देत होती, मा अर्चना मामी भाजत होत्या. तर मलाही छानपैकी पुरणपोळी करता येते आणि माझी पुरणपोळी ही मस्त ठम्म फुगते. तर तुम्ही म मागच्याही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर हे बघा, तर म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये जास्त करू शकत नाही, तर थोड्याफार करते. तर मावशी येणार होती, तर मावशी छान प्रकारे पुरणपोळी तयार करते. तर ती येणार होती तेपर्यंत, तर ती अजून काही आलेली नव्हती. ती येईपर्यंत मी पुरणपोळ्या मस्त केल्या आणि छान प्रकारे. तर हे बघा मामी भाजताय आणि तिकडे मावशी आता आलेली आहे. तर म्हटले चला तिचं थोडंसं आवरेपर्यंत मी मस्त छानपैकी थोड्याशा पोळ्या केल्या आणि मला पुरणपोळी करायलाही आवडते. हे बघा अशा प्रकारे माझ्या पुरणपोळ्या जमता का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर अर्चना मामीना रस करायला गेल्या, कारण मावशी आलेली होती. तर मम्मी भाजायला बसली. नंतर आम्ही दोघींनी मस्तपैकी रंब्या आंब्यांचा रस केला. तर नेहमी हे काम आमच्याकडेच येतं, आंब आंब्याचा रस करणं हे आम्हा अर्चना मामी, मी, पूजा आम्ही मस्त करत असतो आणि आमचं हे नेहमीचं काम. तर बाहेर चोट्यावरती ना इकडे आंबे स्वच्छ पाण्यामध्ये धुण्यासाठी आणलं होतं. तर इथे मामाचा प्लांट होता पहिले, आता तिकडे ना दुसरीकडे इकडेच ट्रान्सफर केलेलं आहे, म्हणजे तिथंच जागेवर. तर थोडासा साईडला केलेला आहे आता, तर तोही तुम्हाला आहे ना व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल.
लावून दिले पिलर, पण तिथं लाईट बंद केली
बाबा कधी आले?
सकाळी.
सकाळपासून इकडेच आहे का तुम्ही?
बाबाची ड्युटी चालू आहे प्लॅन दररोज आहे काय ड्युटी बाबा?
<laughs>
नाही नाही, आज सकाळपासून चालू आहे ना दिंडीमुळे.
बाबा दिंडीमुळं बाबांची ड्युटी का मग रोजची? आंबे स्वच्छ मस्त धुवून घेतले. त्यानंतर म्हणजे विस्कोलं आंब्यांचा रस करायचा होता आणि मी आमच्याच प्रकारे येणार आंब्याचा रस करत होते. नंतर आमच्या लक्षात आलं, म्हणजे एका ताईंनी भरपूर ताईंनी कमेंट केलेल्या होत्या की तुम्ही खूप थकत बसतात, एकदम एकदम सोपी ट्रिक आहे आपली चाळणी असते ना पुरण गाळण्याची. तर त्याने ना असं म्हणजे कट आंबा कट करून आहे ना, तर हे बघा, तर असा अशा प्रकारे करायचा आणि इतक्यात मस्त असा आहे ना झटपट आपला रस तयार होतो आणि खरंच खूप छान मस्त तयार झाला. तर लक्षात आल्यानंतर आम्ही आमच्या पद्धतीने करायचा बंद केला. परत मी आता आंबे कट करून देते. तिकडं अर्चना मामी थोडंफार कोळींचं काढत होत्या आणि ह्या मामी आता इकडे चाळणीच्या साहाय्याने आम्ही ह्या आज मस्त तुमच्या पद्धतीने र मस्त आंब्याचा रस केलेला आहे. बऱ्याच ताईंनी मला सांगितलं होतं, तर thank you so much. आणि मावशीही आलेली होती, मस्तपैकी पुरणपोळ्या आता त्या करताय. आणि हे बघा मस्त टम्म फुगली ना, तर मस्तपैकी आता इकडे मा मम्मी ते भाजत होती आणि मग ताई मावशी आलेली होती, ती मस्तपैकी पुरणपोळ्या करत होती. ब हे बघा एवढ्या सगळ्या काही पुरणपोळ्या तर अजूनही बाकी होत्या, कारण पूर्ण आमची मोठी फॅमिली आहे. तर तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितले, खूप मोठी फॅमिली आहे आणि सगळी ना कार्यक्रमाला येते आणि ह्या दिवसाची सगळेजण वाट बघत असतात. त्यामुळे तर हे बघा, तर सौरभ भाऊ आलेला होता, तर गरमागरम सार भात तर मीही खाल्ला, त्यालाही दिला आणि वहिनीही आलेल्या होत्या. माझं माझं पूजाचं आणि मामीचं काम असायचं हे रस करणं, अजून पण करतो. त्याला पार्टी पार्टी मामी उद्या आहे ना, मा आहे ना वहिनी?
कोणाचे?
ऑल क्लिअर झाले ना तुम्ही?
कॉंग्रॅच्युलेशन.
पण क्लिअर तर झाले सगळ्या. पार्टी देणार आहे ते आपल्याला. हे इथं उड्या मारायचं आले तिथं, तिथं घेऊन तर जाशाल ना.
अगं हा तर म्हण ना.
हा चला ना.
दिवसाचा दिसेल व्हिडिओ मध्ये.
मस्त गार हवा आली.
गरम तर किती झालंय तुला?
पावसाची बाहेर भुरभुर येते थोडीशी. आली का ग?
थोडीशी आली, थोडीशी.
गार हवा आली बघ.
तर मावशीच्या इथे ना मोठा म्हणजे परिसर आहे खूप मोठा घरापासून. आणि इकडं मामाचा प्लांट आता इकडे टाकलेला आहे, ते तुम्हाला दाखवायला चालले आहे. मा-, म्हणजे मावशीकडे गाई, गाईचं वासरू ते सगळं काय आहे आणि छान वाटतं ना अशा वातावरणात राहायला. तर मावशीची भरपूर अशी शेती आहे, तर म्हणजे मावशी शेतीच करते. आणि बघा शिवनेही मस्त वासराला हात लावला, तर दीदी सांगत होते अजिबात काही करत नाही, एकदम छान मस्त असं गोंडस वासरू होतं ना.
स्वागत आहे नवीन प्लॅन मध्ये.
नवीन प्लांटमध्ये
एक नंबर आहे.
एक नंबर आहे का मोठं?
खूप जार गेलेले आहे आमचे तरी बाहेर, जवळपास भरपूर जार बाहेर गेलेले आहे.
आज लोणारवाडीमध्येच गेले असेल ना?
चिल्लर पाहिले का? चिल्लर कसे? चिल्लरचा का पवायला काय पहिले चिल्लर मध्ये होते, आता पाहिजे चिल्लरचं कसं केलं.
छान, एवढा मोठा प्लांट आहे मामाचा. तर मामाचा प्लांट पहिले मावशीच्या घरासमोर होता, पण इथं खूप मोठी जागा आहे, तर मामाने इथेच आता प्लांट इथं ओपन केलेला आहे. सगळे मशिनरी वगैरे, खूप मोठी जागा आहे बघा, छान आहे ना. आता मा बहिणी आल्या आहेत, त्या बसल्या रस करायला.
कोणाचंच नाही, फक्त आम्हाला ना जार भरायलाच खूप
तर एवढा मोठा प्लांट मामाचा आता मामाने म्हणजे नवीन केलेला आहे. तर पहिले मावशीच्या घरासमोर होता, पण तिथे जागा पुरत नव्हती, त्यामुळे आता इकडे केलं आहे, कारण आता मावशीलाही घर बांधायचं आहे, तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच. आणि इकडे मावशीची कांद्याची चाळ, तर कांदे साठवलेले होते आणि भरपूर आता कांद्याला भाव आहे ना. आणि इकडे आजूबाजूला सगळं काही मावशीचाच परिसर, म्हणजे खूप मोठी जागा आहे घरापासून मावशीला वापरण्यासाठी. आणि हे फक्त खेडेगावाकडे दिसून येते, म्हणजे आमच्याही घराच्या भोवती खूप मोठी जागा आहे. म्हणजे एक असं शहरामध्ये एवढी मोकळी हवा, एवढा मोकळा परिसर बघायलाही भेटत नाही. आणि शिव शिव मस्त बाजावर बसलेले होते.
त्यांना दी मोबाईल करून झालं
बंद केलं.
ओके,
पैसे नाही घेणार.
पुण्याचं काम राहतं.
दिंडी येण्यासाठी वेळ होती, त्यामुळे आम्ही बराच वेळ आहे ना बाहेरच बसलो. घरात खूप गरम होतं आणि बाहेर आहे ना मस्त पाऊस पडून गेलेला होता, म्हणजे जास्त जोरात नाही, बुरबुर आलेली होती आणि छान मस्त वातावरण होतं झालेलं होतं. तर आम्ही सगळे मस्त गप्पा मारत बसलो. चला आता दिंडी आली, आता दर्शनाला जाऊ आपण सगळेजण. चला.
ए वर ये इथं.
तर आता गावामध्ये दिंडी आली होती आणि दिंडी घेण्यासाठी सगळे गावकरी ना तर पास्ते या गावामध्ये जातात आणि तिकडून आपल्या गावामध्ये देव घेऊन येतात आणि जाताना सगळे म्हणतात आम्ही देव घ्यायला चाललोय. खरंच खूप मस्त वाटतं, म्हणजे आपले निवृत्तीनाथ महाराजांचे दिंडी सोहळा तर आपल्या गावामध्ये आपल्या घरात तर सगळे असे वारकरी पायी दिंडीमध्ये निघतात आणि पंढरपूरपर्यंत, त्र्यंबकेश्वर ते पंढरपूरपर्यंत पायी जातात आणि खरंच सगळेजण आहे ना त्या वारकऱ्यांना घरी बोलवतात, त्यांचे आशीर्वाद घेतात. तर हे बघा दिंडी आलेली होती, इथे सगळेजण गर्दी करत होते प पाया पडण्यासाठी. आमचंही मस्त छान दर्शन झालं आणि आता उद्या आमच्याही गावात येणार, तर तिथेही मस्त सगळ्या म्हणजे वारकऱ्यांसाठी मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे सगळा काही केला जातो. आणि हे बघा तर दर्शन करण्यासाठी खूप जास्त गर्दी होते, कारण आपल्या गावामध्ये आपले देव आपल्या ग-, दा-, ग-, गावामध्ये येत असतात. तर खरंच हे बघा सगळे काही ना म्हणजे आजी बाबा असे विणा घेऊन तुळशी घेऊन खरंच म्हणजे काही वाटत नाही. तर दिंडीमध्ये जेव्हा पायी जातात ना तर अजिबात एकदम मजा, उत्साह, आनंदाने तर प्रत्येक स्त्रीच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसतोय तुम्हाला. तर एकदम म्हणजे उत्साहाने जातात आणि पाऊस वगैरे याची कोणाचीच ते विचार करत नाही, कारण आपला देव आपल्याला एकदम आनंदात पंढरपूरपर्यंत व्यवस्थित सगळे वारकरी व्यवस्थित जातात, त्यांचं दर्शनही छान होतं आणि देवाच्या आगमनामुळे सगळेजण ना एकदम आनंदात उत्साहात आणि मस्त फुगडी खेळतात, नाचतात, विणा टाळ यांचा एकदम छान असा आवाज, एकदम छान देवाचे गाणे वगैरे, म्हणजे हा प्रसंग असतो ना एकदम बघण्यासारखा असतो. जर मी दरवर्षी आम्ही मावशीच्या घरी जातो आणि हा प्रसंग डोळ्याने बघतो. तर खरंच तुम्हीही व्हिडिओमध्ये बघा आणि कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
वारकऱ्यांसाठी मस्त असा मोठा स्वयंपाक केलेला असतो आणि सगळ्या गावामधून आहे ना पुरणपोळी दिली जाते. तर म्हणजे प्रत्येक घरातून भरपूर साऱ्या पुरणपोळ्या अशा जमा होतात. आणि हे बघा गर्दी किती आहे, तर पायी दिंडीमध्ये भरपूर सारी गर्दी असते आणि तो रथ रथ खूप छान सजवलेला असतो प्रत्येक ठिकाणी. आणि लोणारवाडी गावामध्ये ना सगळ्या वारकऱ्यांसाठी मस्त आयोजन केलं होतं, कारण पाऊस कधीही येतो ना. वरती मस्त सगळीकडे ना मस्त असं का म्हणजे कागदाने असं मंडप वगैरे सगळं मोठा घातलेलं होतं. म्हणजे तिथला परिसर खूप मोठा आहे आणि सगळे वारकरी छान मस्त म्हणजे सगळ्या वारकऱ्यांची व्यवस्थित सोय झाली होती, कारण झोपायला लागतं म्हणजे इथे मुक्काम असतो लोणारवाडी गावामध्ये. आणि त्यानंतर दुसऱ्या सकाळी कुंदेवाडीमध्ये त्यांचं जेवण म्हणजे गावठ्यावर सिन्नरला त्यांचा नाश्ता असं वारकऱ्यांचं असतं. आणि वारकऱ्यांची सेवा सगळेजण एकदम आनंदाने मनाप्रमाणे करतात, कारण ते पंत म्हणजे त्र्यंबकेश्वरपासून तर पंढरपुरापर्यंत आपले पायी दिंडीमध्ये चालत असतात. हे बघा म्हणजे किती अशा वयस्कर आजी त्या असतात. तर प्रत्येक म्हणजे दरवर्षी प्रत्येक आजीला विचारलं ना तर त्यांची खूप म्हणजे वाऱ्या खूप वाऱ्या झालेल्या असतात, खूप वेळा ते पायी गेलेले असतात. खरंच आपणही कधी जाऊ तर छान वाटत होतं. आम्हीही ते आता देवाची आरती होत होती, आरती झाल्यानंतर कीर्तन, नंतर त्यांनी पंगत, तर असं त्यांचं नियोजन असतं. तर आम्ही आरतीसाठी गेलो, भरपूर अशी गर्दी होती. हा बघा हा रथ एकदम छान एकदम मस्त असा सजवलेला होता. आणि याच रथामध्ये ना पायदिंडी असताना ना ते पालखी याच्यामध्ये ठेवली जाते आणि गावामध्ये ती खांद्यावरती गावकरी घेतात. तर अशी परंपरा आहे.
बसली का? घ्या तुम्ही पण घ्या, तुमचे फोटो पण काढते मी. चला पंढरपूरला जा. हो निघा चला पंढरपूरला.
आम्ही आता आहे ना पंढरपूरला नाही चाललोय, वहिनी आलोय, दिंडी आलेली त्यांच्या गावात आणि नक्की पाय पाय पंढरपूरला जाणार आहे, पण जोडीने जाणार आहे.
हो.
पुढच्या वर्षी जाऊ आम्ही, नक्कीच जाणार एक वर्ष हौस करणारच आहे आम्हाला. आम्हाला खूप आवडतं, पण आता घरात करायला कोणी नाही म्हणून.
सुना आले आता तुम्हाला. आता मूड फ्रेश झाला का दीदी? मावशीला नाही लावलं जय बाप्पाचा टिळा? या ग पाहू, तू पण लावलं. बापरे, छकुलीने पण सोन्याने पण. सई तले गोड दिसती का? हा
तेच ना,
कोण तुम्ही कुंदाडीला होता डान्स बसवायला?
कल्याणीच्या घरी.
दिसतंय का मी व्यवस्थित? टिळा लावला मग लावून आली का?
बाबा टीका लावित होता, पोरांना लावला, मला पण लावला.
थांब दीदी थांब.
छान दिसतीये.
ए असं अगं असं नको करू.
साडीला मॅचिंग लावलं, साडीला मॅचिंग.
त्या बाबांना म्हटलं असं नका लावू, असा लावा.
स्माइल कर.
सई दोन कमरे हात ठेव कमरे वा आणि स्माइल नीट. हा
नीट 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 स्माईल.
नीट ताट बी राहील.
ते पाहिजे.
सई नीट चेहरा कर असं. सईचं फोटोशूट चालू होतं आणि इकडे सईचे पप्पा ही आलेले होते. तर मस्त सगळ्यांसाठी ना मस्त गरमागरम भजी आणली, कारण जेवणाला वेळ होता. मामी भजी दळत आहे का?
हो आता मामीच्या
संध्या कायच्या वेळी
तू भजे खाल्ले का बाई?
हो मस्त झालं एकदम छान, म्हणून घ्यायला आले, पण अजून शिल्लक नाही वाटत ना.
छान झाले का बाई? बाई पोरींना तुझ्या नानीला त्यांना बसून दे.
हा
घे काढून आता झाले.
खा खा मस्त खा.
तुमच्याकडे दो लोखंडी थाळा नव्हता का?
अहो होता माझा तो तुटला, माझा तो काय दांडी गेली कुठं जा.
सईला लय भजी आवडतं बाई, गरम गरम. खा अंशू बाळ पण खाती का? खा दोघी दोघी खा. तुम्हालाही जेवायला बसून देते. आजी पण आली आहे आणि ही माझी काकी, तिला कॅमेरा समोर यायला अजिबात आवडत नाही, पण आज तुम्हाला दाखवते. ही आहे माझी काकी.
दीदी
तर आजी, माझी काकी, बहिणी सगळ्या आलेल्या होत्या आणि बरेच जण आता दर्शनाला गेले होते. तर अ, आजीने त्यांना जेवायला बसून दिले. इकडे सही बसली जेवायला. आणि हे बघा काका ते सगळे काही आलेले होते, सगळे बाहेर बसलेले होते. आणि इकडे पण मम्मी, मावशी त्या माझ्या मावशी, माझ्या आजीन त्या सगळ्या काही आलेल्या होत्या. आणि आता माणसांनाही जेवायला बसून दिलं. तर इथे सगळेजण जेवायला बसले. आणि त्यानंतर अ, बायका तर म्हणजे मम्मीच्या मावशीन त्या तर खूप मोठी फॅमिली आहे ना, सगळेजण आलेले, दाजीन तेही आलेले होते, अ, रोशनी मावशीन ते पण सगळेजण, म्हणजे सगळी फॅमिली ह्या दिंडीची वाट बघते. सगळेजण येत असतात. मामींच्या अजून भजी तळणंच बाकी होतं. हे बघा एवढी सगळी काही फॅमिली, आमची मोठी फॅमिली, एवढे सगळे आले होते. तरीही काही जेवायला गेलेले होते, काही दर्शनासाठी गेले होते, कारण दर्शनालाही खूप जास्त वेळ लागतो. आणि नंतर आम्हीही जेवायला बसलो, कारण मला पण घरी जायचं होतं कुंदेवाडीला, तर वेळ होऊन जाईल. तर त्यानंतर मी घरी आली. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.